महा संताप झाला दाटली म्हणून मावरे तुकडे दाटली म्हणून मावरे तुकडे बाटली लाटली नवऱ्याला अर्धा पेजे मारून झाला अर्धा पेजे मारून झाला आवोस ठेते मेला बागीत मिठोस नाही बटना तलीस नाही उद्या जेवणाला समय आला की सोस नाई अख्खा पेचे मारून झाला अख्खा पेचे मारून झाला का अप्सरा दिसते <laughs> <नौग। laughs> की त्याला नजरेत दिसते

कौतुक सोळा वाढविला त्या वाढविला ते वाढविला मी हो संसार केला नाही तो आठवड्यात बघा केला हे त्याला समजत नाही कमी प्या कमी प्या हांबून त्याला काय पटत नाही

चौथा पेट द्यावा दास घेते हातामन चौथा पेट द्यावा दास घेते हातामन पण वाटलीच काय तिखर कमी प्या कमी प्या हांगून त्याला काय बट